aanganewadi यात्रेची तयारी आता अंतिम टप्प्यात आली आहे. पहाटे तीन वाजल्यापासून दर्शन सुरू होणार आहे. लाखो भाविक भराडी देवीच्या दर्शनासाठी येतात. सुलभ दर्शन व्हावं यासाठी नऊ दर्शनाच्या रांगा ठेवण्यात आल्यात. मंदिर परिसर विद्युत रोषणाईनं सजलेला दिसतोय. भराडी देवीच्या यात्रेला राजकीय नेत्यांची सुद्धा मांदियाळी असते.
आई भराडी देवीच्या यात्रेला काही तासातच सुरुवात होईल. आपण पाहत आहोत की हे जे मंदिर आहे ते विद्युत रोषणाईने रंगून गेलेलं आहे. आपण पाहतो माझ्या मागच्या मागे कॅमेरामॅनला सांगेन की मंदिर जी विद्युत रोषणाई आहे ती आकर्षक अशी आहे आणि लेझर या शोने या मंदिराचा जो कळस आहे त्याच्यावर लेझर शो आपल्याला पाहायला मिळतो आहे आणि विद्युत वेगवेगळ्या कलरने हे विद्युत रोषणाई केलेली आहे आणि पूर्ण जे मंदिर आहे आतमध्ये जे सजवलेलं आहे ते विद्युत फुलांची आरास मांडियाळी केलेली आहे. आता थोड्याच वेळात भक्त जे आहेत ते दर्शनाला सुरुवात करतील. येथे जो संपूर्ण ज-, जनसमुदाय आहे तो आता यायला सुरुवात झालेली आहे. विविध खेळण्यांची दुकाने असतील, आकाश पाळणे असतील हे देखील इथे मोठ्या प्रमाणात आले आहे. police यंत्रणा असेल हे देखील सतर्क आहे. य-, पूर्ण प्रशासन या जत्रेवर लक्ष ठेवून आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सर्व प्रशासन ही खबरदारी घेतलेलीच आहे. तशाच पद्धतीने आता थोड्या वेळाने ही मंदिराची जी दर्शनाची रांग आहे ती सुरू होईल आणि त्यानंतर दर्शन रांगा सुरू होतील. नऊ रांगा आहे दर्शन घेण्यासाठी. व्ही I P passes देखील देण्यात आलेले आहेत आणि, अ, यासाठी जे, अ, येथे उपस्थित नेते आहेत ते देखील दर्शनासाठी उपस्थित राहणार आहेत. म्हणजे, अ, पालकमंत्री नितेश राणे आहेत ते देखील येथे दर्शनासाठी येणार आहेत. तसंच पद्धतीने नारायण राणे आहेत खासदार हे देखील येथे दर्शनासाठी येणार आहेत. तसेच, अ, स्थानिक आमदार कुडाळ मालवणचे जे आमदार आहेत ते निलेश राणे हे देखील आता दर्शनासाठी येणार आहेत. त्यानंतर दीपक केसरकर आहेत, हे सर्वच आहेत. तसेच, अ, राज्यातील नेते देखील येण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री येण्याची शक्यता आहे. त्याच पद्धतीने आपण पाहिलं की हा जो, अ, विद्युत रोषणाने रंगवलेला जो मंदिर परिसर आहे खूप सर्वांना आकर्षित येथे आपल्याला दिसत आहे. कॅमेरामॅन अमेय सुर्वेसह उमेश बुचडे, pudhari news, sindhudurg.